Hello friends, welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज मी पुन्हा एकदा घेऊन आली आहे एक हेअरस्टाईलचा व्हिडिओ आणि या हेअरस्टाईलचं नाव मला माहीत नाही, तर चला बघूया कोणती आहे ती हेअरस्टाईल.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं. साचीने केलं, मीही करते आणि आपण पुन्हा एक हेअरस्टाईलचाच व्हिडिओ बनवतो आहे. मी समोर असा पफ करून घेतलेला आहे. असा आपल्याला पफ करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं ते तुम्ही इथे करू शकता. मी असा पफ करून घेतलेला आहे आणि आपण ही हेअरस्टाईल सागरवेनी करणार आहोत, तीही या झिगझॅग पिनच्या साह्याने. तर चला बघूया. हे आपल्याला असं इथे फिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला खाली इथे पिनअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती स्लिप होणार नाही. तर आपल्याला साईड साईडनी थोडे थोडे केस घ्यायचे, व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत. ते या याच्यात आपल्याला असे फिक्स करायचे. तसंच या इकडे इकडच्या साईडला पण आपल्याला तसं करून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला असं फिक्स करायचं. तर बघा, अशी झिगझॅग लाईन आपली सागरवेणी अशी रेडी होते. तर अशी झाली आहे ही हेअरस्टाईल. आजची हेअरस्टाईल कशी झाली आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.